वृद्धापकाळात शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू केलेली आहे. या योजनेत लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळते. यामुळे शेतकऱ्यांना वृद्धापकाळात आर्थिक मदत मिळते आणि ते आपल्या सामान्य खर्च, औषधे आणि दैनंदिन गरजा सहज भागवू शकतात. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन चालू होणार आहे. तर या योजनेचे नाव आहे पंतप्रधान किसान मानधन योजना. वृद्धापकाळात शेतकऱ्यांना मिळणार मासिक तीन हजार रुपये पेन्शन. तर मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे की शेतकऱ्यांना तीन हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत. तर योजनेचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. योजनेचे फायदे पहा. साठ वर्षानंतर दरमहा म्हणजे साठ वर्ष झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये निवृत्ती वेतन मिळणार आहे. वर्षाला रुपये छत्तीस हजार थेट तुमच्या खात्यात जमा होतात. म्हणजे साठ वर्षानंतर वृद्ध वृद्धांना आणि औषधे व दैनंदिन खर्चासाठी आर्थिक आधार मिळतो तुम्हाला या पेन्शनचा. तर लवकरच नोंदणी केल्यास कमी प्रीमियम भरावा लागतो. शेतकऱ्यांनी भरलेल्या हप्त्या इतकीच रक्कम केंद्र सरकार ही जमा करते. उदाहरणार्थ जर तुम्ही महिन्याला पाचशे भरली तर तुमचे पाचशे आणि शासनाचे पाचशे असे मिळून एक हजार रुपये तुमच्या नावाला प्रत्येक महिन्याला ते बँकेत जमा होत जाणार. तुम्ही हजार भरले तर शेतकऱ्याचे हजार आणि तुमचे म्हणजे तुमचे हजार आणि सरकारचे हजार असे मिळून दोन हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे आणि ते तुम्हाला त्याचा फायदा साठ वर्षानंतर ते तुम्हाला पेन्शनद्वारे तुम्हाला मिळणार आहे. तर योजनेच्या अटी मी योजनेच्या अटी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर लाभार्थी हा शेतकरी असावा. लाभार्थी हा फक्त शेतकरी असावा, इतरांना ही योजना लागू नाही. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी हा लाभार्थी ना तो शेतकरी असावा. अर्जदारक भू अल्पभूधारक असणे आवश्यक. आता अल्पभूधारक म्हणजे काय, ज्याच्याकडे कमी जमीन कसणारा जो शेतकरी आहे ना, म्हणजे उदाहरणार्थ एक एक हेक्टरच्या एक हेक्टर म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो, एक हेक्टर म्हणजे अडीच एकराला एक हेक्टर असे म्हणतात. अल्पभूधारक म्हणजे कमी कमी क्षेत्र ज्याला आहे ना, कमी जमीन आहे ना, ते या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. नोंदणीसाठी तुम्हाला काय लागणार आहे, आधार क्रमांक व बँक खाते असणे तुमची आवश्यक आहे आणि त्याबरोबर तुमचा मोबाईल नंबर पण पाहिजे त्या बँक खात्याला ऍड असलेला. आणि वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शन तुम्हाला मिळण्यास चालू होते. ही तुमची जे रक्कम जा जे तुम्ही जमा केली असणार प्रत्येक महिन्याला, तुमचे काय असेल शासनाचे काय असेल ते दोन्ही मिळून तुम्हाला साठ वर्षानंतर ते तुम्हाला सहज पेन्शन मिळून जाईल. तर अर्ज अर्ज प्रक्रिया पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्ही अर्ज कुठे करायचा आहे ते पहा. तुमच्या जवळच्या तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या भागात जे तुमच्या जवळ आसपास आहेत ना, जवळचे जे शासन मान्यता माहिती सेवा केंद्र असतात ना, त्या केंद्रावर जावा तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकता. त्यानंतर नोंदणी त्यानंतर नोंदणीनंतर दरमहा हप्ता जमा करावा. तुम्ही आता नोंदणी केली का नाही माहिती सेवा केंद्रामध्ये, तर तुम्ही तुमच्या महिन्या तुम्ही महिन्याला तुम्ही हजार रुपये हप्ता घ्या नाही तर पाचशे घ्या, तर तुम्ही ते प्रत्येक महिन्यात तुम्ही तुमचा तो हप्ता जमा करायचा आहे प्रत्येक महिन्याला, जेणेकरून तुम्हाला सात वर्षानंतर त्याचा लाभ घेता येईल. सात वर्षानंतर निवृत्ती वेतन थेट खात्यावर जमा केले जाईल. ते तुमचे आतापर्यंत जे पैसे जमा होणार आहेत ना ते साठ वर्षानंतर तुम्हाला ते पूर्ण मिळणार आहेत, ते पेन्शनच्या स्वरूपात मिळणार आहेत. तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठली कुठली लागणार आहेत ते मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. तर आवश्यक कागदपत्रे पहा कुठले लागणार आहेत. तर पहिल्यांदा लागणार आहे आधार कार्ड, तुम्हाला साईडला दाखवतो, हे आधार कार्ड लागणार आहे पहिल्यांदा. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुक जे आहे त्या बँक पास तुमचं जे ऍक्टिव्ह आहे ना ते बँक पासची झेरॉक्स लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे आणि मेन नंतर वयाचा दाखला पण तुम्हाला लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा एक दोन फोटो लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक जो तुमच्या जे बँकला लिंक आहे ना, तुमचा आधार कार्ड आणि बँकला जो मोबाईल लिंक आहे तो तुम्हाला लागणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल की शेतकऱ्यांना ही पेन्शनच्या योजनेचा लाभ कसे घेऊ शकतात. तर नोंदणी करण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील जवळ असलेले माहिती सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही डायरेक्ट नोंदणी करू शकता. आणि लक्षात ठेवा, ही पेन्शन करण्यात जर तुम्ही प्रत्येक महिन्याला जर तुम्ही दोन हजार जमा केले तर तुमचे दोन हजार आणि शासनाचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या बँकवर बँक खात्यावर जमा होत जातील आणि त्याचा तुम्हाला लाभ वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला पेन्शनद्वारे तो मिळणार आहे. तर या प्रकारचा हा व्हिडिओ होता.